नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार शनिवार, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. आजही आपण नेहमीप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आज आपल्याला टोमॅटोची परिस्थिती काय आहे, टोमॅटोचे बाजारभाव काय आहे, एक नंबर मालाला काय बाजारभाव मिळा मिळाला, त्याचबरोबर मीडियम मालाला काय बाजारभाव मिळाला, गोल्टीची परिस्थिती काय आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. तर व्हिडिओवरती थांबून राहा. तर चला सुरुवात करू. नमस्कार सेठ, आज मार्केटची परिस्थिती कशी?
नमस्कार, बोला ना. आज मार्केटची परिस्थिती एकदम डाऊन आहे.
डाऊन म्हणजे डाऊन म्हणजे तरी कशी?
हम्म.
एक नंबर माल काय?
शं एक नंबर माल दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि मीडियम माल?
मिडियम मालला गिरेकच नाही, शंभर, सव्वाशे, दीडशे.
गोल्टी?
गोल्टी काय घेत नाही राहिले कोणी.
याचे मुख्य कारण काय आज?
ते पाणी पावसाचे माल खरडे माल
पाणी पावसाचे माल माल
पाणी पावसाने काय आलं?
माल इस्किरे
खराब झाले आणि ते माल पोहोचू नाही राहिले पुढं
पोहोचून नाही राहिले.
कुठं पोहोचून नाही राहिले?
पुढं पुढच्या मंडीला.
कुठंच
हा, पण कुठल्या मंडीला पाठवता?
गुजरात.
गुजरातला.
गुजरात लोकलला कुठंच घेऊन नाही राहिले.
कुठेच घेऊन नाही राहिले. आणि सध्या पारनेर साईडकडून जो माल येऊ राहिले त्याचे काय रेट आहे सध्या?
त्याचे दोनशे रुपये.
हां,
अकोला एकाचे पाणी पावसाचे माल शंभर ते दीडशे रुपये.
आता ही अशी परिस्थिती किती दिवस राहील?
हे मालाचा विषयच नाही, संपून गेला आता जुन्या मालाचा.
जुने माल संपूनच गेले.
हम्म.
आणि नवीन मालाचे काय आयडिया आहे का आता? हे
नव्या मालाचा आता पुढं सुधारल्यावर बाजार वाढेल.
सुधारले बाजार वाढणार. आता सध्या बाहेरून येतोय का माल?
नाही, पारनेरचे माल चालू झाले.
पारनेरचा माल म्हणजे फक्त पारनेर का अजून आजूबाजून दुसरे कुणीकडून? म्हणजे संगमनेर, अकोला सोडता पारनेर आणखीन कुठून येतो?
अजून चालू व्हायचे.
चालू व्हायचे.
हा,
काही शेतकरी वगैरे लागवडी कसे आहेत? काही शेतकरी काय सांगतात?
लागवडी भरपूर आहे, पण आता ते पाऊस उघडल्यावरच वाढन माल.
पाऊस वाढल्यास बाजार वाढतील. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार शेठ,
नमस्ते.
आजचे बाजारभाव काय?
चांगले माल दोनशे तीनशे, माल पाहून बाजार आहे.
चांगले म्हणजे एक एक नंबर क्वालिटी माल काय?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. दोन नंबर मीडियम
मॅडम दोन नंबर काय दीडशे दोनशे शंभर बी आहे, माल पाहून बाजार आहे.
आणि गोल्टी
गोल्टी नाही घेऊ राहिले, गोल्टीला बाजारात नाही.
काय बरं, काय कारण?
गोल्टी चालूच नाही राहिली कुठंच.
कंपनी बंद झाली.
कंपनी बंद झाली म्हणजे हा माल सगळा कंपनीला जातो, गोल्टी माल अं, खायला जात नाही असं आहे का?
कंपनी बंद झाली. हां, गोल्टी माल कंपनी झाला नाही.
बरं, आता सध्या बाहेरून माल कुठून कुठून येते?
पारनेर पारनेर.
पारनेर. पारनेर व्यतिरिक्त अजून कुठून?
पारनेर, साकूर, मांडवा, नांदूर, शिंगोटे बिंगोटे सगळे माल.
साकूर, मांडवा, नांदूर सिंगोटे. नांदूर सिंगोटे पण चालू झाला.
हा, धुरवड चालू झाला.
सुरुवात चालू झाला.
कुठला कुठला?
धुरवड, धुरवड.
दुर्वड. बरं, आता म्हणजे ही पोझिशन म्हणजे पर परिस्थिती किती दिवस आहे ना अशी?
चांगले माल असले तर वाढन बाजार.
किती दिवसात काय आयडिया?
वाढन असं वाटून राहिलं, माल वाढतील तर बाजार वाढन.
तुमची शेतकऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर लागवडी किती असं काय आयडिया आहे का? जास्त आहे प्रमाणात आहे का कमी प्रमाणात आहे?
आता लागवडी मला काय तुम्ही सांगा ना शेतकऱ्यांचं कॉन्टॅक्ट कसं आहे काय आहे.
शेतकरी तुम्ही ना.
अहो शेत हा शेतकरी ते जरी असले ना ते तुम्हाला सांगत असता भाऊ आमची एवढी आहे.
लागवडी लागवडी तर भरपूर आहे, माल पण भरपूर आहे,
लागवडी लागवडी भरपूर आहे,
बरोबर आहे का?
लागवडी भरपूर आहे.
लागवडी भरपूर आहे.
म्हणजे ही ही परिस्थिती पण सुधारणार कधी?
परिस्थिती आता पाऊस उघडला तर सुधारणार,
नाहीतर
नाही तर असंच चालणार.
पाऊस चालला तर नाही सुधारणार.
जुन्या मालांनी जुने जुने तर मालच आणायचे नाही, विषय संपला त्यांचा.
असंच. मग आता शेतकऱ्यांचा खर्च निघाला का या वर्षाचा?
नाही, विषयच नाही यावेळी.
तुमचा व्यापार कसा आहे यावर्षी? चांगला गेला कसा गेला?
थंड आहे, थंड थंड.
थंड. म्हणजे शेतकऱ्यांबरोबर अं, व्यापारी वर्गही नाराज आहे, लॉसच आहे.
व्यापारी लॉस मध्ये.
म्हणजे यावर्षी नव्वद टक्के व्यापार हा किती टक्के व्यापार लॉसमध्ये?
थंड. अर्ध्याला अर्धच धरायचं.
अर्ध्याला अर्ध म्हणजे लॉसमध्येच आहे.
लॉस मध्ये.
शेतकऱ्यांचं कसं आहे?
शेतकरी लॉस मध्ये पन्नास टक्के शेतकरी लॉस मध्ये.
शेतकरी बी लॉस मध्ये आहे.
एकरी खर्च किती येत?
एक हा दीड लाख घातले तिथं पन्नास आणि साठ हजार सुद्धा नाही झाले.
पन्नास साठ हजार सुद्धा नाही झाले.
पन्नास साठ सुद्धा नाही झाले.
एकरी खर्च किती?
एकरी दीड दीड लाख खर्च केलेला आहे शेतकऱ्यांनी.
एकरी एकरी एक एक दीड दीड लाख.
एक लाख रुपये दीड लाख रुपये खर्च केले.
मग सरासरी निघाले किती ते आता?
साठ पन्नास हजार साठ हजार सुद्धा काहीच झाले नाही.
बरं, त्यामध्ये तोडणीचा खर्च अं, तोडणीचा खर्च घरचे लोक करतात का बाहेरून घेतात?
शेतकरी लॉस मध्ये साठ टक्के. अहो, आजच्या परिस्थितीमध्ये तीस रुपये भाडं, पंचवीस रुपये तोडायला आणि इथं आणून शंभर आणि दीडशे रुपये सव्वाशे रुपये वाटावं लागू राहिले.
मग जाळी मागं पडतात किती?
तेव्हा काही शिल्लक नाही राहू राहिले.
सध्या जाळी मागं पडू काय राहिले?
काय पडू राहिले शंभर सव्वाशे दीडशे दोनशे पन्नास रुपये आता बाकी काय राहिले.
नाही, खर्च वजा करता पन्नास रुपये.
हा
म्हणजे टोमॅटोने यावर्षी पूर्णपणे
पूर्ण सुजावली, सगळ्यांची सुजावली, व्यापाऱ्याची सुजावली, शेतकऱ्याची सुजावली.
म्हणजे यावर्षी पूर्णपणे शेतकरी लॉस आहे.
Loss loss.
शेतकरी शेतकरीला पुढचं कंडिशन शेतकरीला माहिती पुढं काय जाऊ राहिले, काय वापरू राहिले.
म्हणजे आता हा पाऊस पाणी जोपर्यंत उघडत नाही ना, आवक कशी या परिस्थितीवर बाजारभाव राहील.
माल खराब झाले.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण आत्ताच काही शेतकऱ्यांशी तसेच व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आजची टोमॅटोची परिस्थिती काय आहे आज आपल्याला त्यांच्या तोंडून समजलेले आहे. तर आणखी काही व्यापारी बंधूंशी चर्चा आपण करणार आहोत, तर व्हिडिओ पहा, थांबून राहा, जेणेकरून आपल्याला आणखी काही व्यापारी बंधूंकडून काही माहिती मिळते का हे आपण पाहणार आहोत. नमस्कार शेठ,
नमस्कार.
काय आज बा बाजारची परिस्थिती काय आहे?
आज बाजारची परिस्थिती चांगली आहे. मालाला बाजार होती तीनशे रुपयापर्यंत.
एक नंबर माल, दोन दोन नंबर माल काय विकला
एक नंबर अडीचशे ते तीनशे. दोन नंबर माल दीडशे शंभर रुपये.
आणि क्वालिटी माल?
गोल्टी पन्नास रुपये, पन्नास साठ रुपये चांगली गोल्टी.
आता ही बाजारची परिस्थिती किती दिवस अशी राहणार?
बाजार एक तारखेपर्यंत हे परिस्थिती राहणार.
एक तारखेपर्यंत. सध्या शेतकऱ्यांचा माल कमी प्रमाणात का जास्त? आवक कशी? आवक
आवक चांगली आहे, पण बँगलोरचा माल चालू आहे ना, त्याच्यामुळे आपल्या मालाला डिमांड नाही.
इथल्या मालाचा पारनेरकडच्या येणाऱ्या मालामध्ये काय बदल आहे का?
आता पावसामुळे माल मालामध्ये स्क्रायचे ना.
हां हां हां
त्याच्यामुळे आपल्या मालाला डिमांड नाही. आता तिकडं तिकडे पाऊस नाही, त्याच्यामुळे त्या मालाला डिमांड.
डिमांड नाही. आता आज हे बाजारभाव उतरायचं कारण काय, कमी व्हायचे कारण काय?
तेच पुढं बँगलोरचा माल जास्त लागणार तर आपल्या मालाला डिमांड कमी होणार.
म्हणजे ज्यावेळेस तिकडं कमी होईल त्यावेळेस आपले बाजार वाढते, म्हणजे माल तिकडे जाईल.
हा.
ज्यावेळेस माल तिकडे जाईल त्यावेळेस बाजार वाढेल. ठीक आहे, धन्यवाद. आजचे बाजारभाव आपल्या शेतकरी तसेच व्यापारी बंधूंना समजलेच आहे. असे रोजचेच बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.